स्थानिक ब्रह्मकुमारी सेवा केंद्राच्या वतीनं गडकालिका माता मंदिर येथे दिनांक तेवीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान चैतन्य नवदुर्गा दर्शन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. नयनरम्य झांकीद्वारे भाविकांना नऊ चैतन्य देवीचे दर्शन घडविण्यात आले. यावेळी महिषासूर वधाचे सादरीकरण करून परमात्मा शक्तीच्या सहाय्यानं अवगुणांचा नाश व सद्गुणांची धारणा कशी करावी, हा संदेश देण्यात आला. कार्यक्रमाचे उद्घाटन गावातील ज्येष्ठ समाजसेवक सुरेश बाबूजी जयस्वाल, रामेश्वरजी धर्मूळ, अनिल बाबू चौधरी, विजयसिंग चंदेल तसेच ब्रह्माकुमारीज वर्धा सेवा केंद्र संचालिका माधुरी दिदी, सेलू सेवा केंद्र संचालिका दर्शना दिदी, वर्धा येथील मधु दिदी आणि अपर्णा दिदी यांच्या हस्ते झाले. झाकीचे अवलोकन करण्यासाठी साहसिकचे संपादक रविभाऊ कोटमकर, दीपचंद चौधरी विद्यालयाचे संचालक नवीनभाऊ चौधरी, माहेर शांती निवासचे संचालक अतुलभाऊ शेळके तसेच तुषारभाऊ धर्मूळ यांनी विशेष उपस्थिती दर्शवली. नवमीच्या दिवशी माता भगिनींनी देवीची ओटी भरली, तर या कार्यक्रमाला नगरवासियांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.